शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, 1982ची नर्सरी आणि आजचं लोडिंग चाललं आहे. हे 3 जून 2025चा व्हिडिओ आहे. श्री तुकाराम राजाराम पवार सर, मुक्काम पोस्ट औंध, नांदोशी, खटाव तालुका, जिल्हा सातारा. आता हे जे बुकिंग आहे हे 1 एकरचा केशर आंबा डबल बाट 5 किलोच्या बॅगमधील बघू शकतो आपण. ही रोपं लावल्यानंतर पुढील वर्षामध्ये आपल्याला उत्पादन घेता येणार. लागवड अंतर 12 बाय 6वरती एकरामध्ये 650 रोपं. रोपं जी आहेत ती 5 किलोच्या बॅगमध्ये आहेत. डबल बाट असल्यामुळे फास्ट वाढ होत्या आणि आपल्याला येणाऱ्या एकच वर्षात उत्पादन घेता येतं. नर्सरी शासन मान्य आहे. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी 200 रुपयाने रोपं घरपोच होतात. खात्रीशी रोपाबरोबरच आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. अनुदानाला बिल मिळतं. मी स्वतः बेशाहीर आहे. महाराष्ट्रात माझी 50,000 हेक्टर लागवड आहे आणि खात्रीची रोपाबरोबरच आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता हे जे बुकिंग केलं होतं या सौ पूजा मॅडम औंधमधल्या, त्यांनी गेल्या वर्षी बुकिंग केलं होतं आंब्याचं. ह्या वर्षी त्यांचं नियोजन झालं. बोर आणि विहीर ही सोय करून पाण्याची, औंध हा दुष्काळ भाग आहे, त्यासाठी मॅडमनी केशर आंबा डबल बाट 5 किलोच्या बॅगमधील ही जी रोपं लोडिंग चाललेली आहेत औंधसाठी श्री तुकाराम राजाराम पवार सरांचा बघू शकतो आपण. सिलेक्शन करून रोपं दिली जातात. खात्रीची रोपाबरोबरच आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता ह्या रोपाबरोबरच त्यांना आपण इतर रोपं व्हरायटी आंबा दिलेला आहे. जो व्हरायटी आंबा म्हटलं तर त्यामध्ये क्रॉस पॉलिनेशनसाठी वापरला जातो. आता ही रोपं आल्यानंतर 8-10 दिवस ठेवायचे आहेत, रोज पाणी मारायचं आहे, 3चा पट्टा ठेवायचा आहे. आता 3चा पट्टा म्हणजे बऱ्याच शेतकरी बंधूंना माहीत नसतो. आता हा 3चा पट्टा दिसतो बा, एकसारखा असा 3चा पट्टा ठेवला की रोपामध्ये स्पर्धा राहत्या, रोपं वाढतात चांगली आणि आपल्याला ग्रोथ चांगली मिळत्या. जी रोपं खराब असतात ती बाजूला काढली जातात, त्यांना खतपाणी वापरून रिबॅगिंग करून मोठ्या बॅगला वापरलं जातं. तर अशा प्रकारचे हे जे लोडिंग चाललं आहे केशर आंबा डबल बाट 5 किलोच्या बॅगमध्ये 200 रुपये पोच. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी अशी घरपोच रोपं, लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. 12 बाय 6वरती लागवड, एकरामध्ये 650 रोपं आणि उत्पादन पुढील वर्षामध्ये आपल्याला एका झाडाला येणाऱ्या वर्षातच 2 किलो आंबा धरता येतो. कारण डबल बाट म्हणजे 2 कोयीवरती बांधलेलं कलम. तर अशा प्रकारची ही जी रोपं आहेत ही केशर आंबा 2 वर्षाची रोपं आहेत, जबरदस्त रोपं आहेत, फ्रेश रोपं. ह्याची जर लागवड म्हणलं तर अकलूजमध्ये वडापुरीमध्ये संजय महानवर असतील, कामत म्हणून आटपाडीमध्ये कोकरे सर असतील रिटायर मुख्याध्यापक. त्याचबरोबर इतर ठिकाणी म्हटलं तर श्रीरामपूरमध्ये पण आपली लागवड आहे. महाराष्ट्रात माझी 50,000 हेक्टर लागवड आहे. वाकी शिवण्यामध्ये एकाच गावात 60 एकर लागवड आहे. त्याचबरोबर भंडीशेगाव, शेळवे, शिरबावी, अकलूज, माळशिरस या सर्व भागातनी लागवडी झालेली आहेत. ही जी रोपं आहेत ही रोपं वाढ झपाट्यानं होत्या आणि आपल्याला चालू वर्षामध्ये उत्पादन घेता येतं. डबल बाट असल्यामुळं कीड रोगाला बळी पडत नाही. त्याचं वैशिष्ट्य म्हणजे 2 कोळीवरती बांधलेलं कलम आणि रोपाची वाढ झपाट्यानं. आता जे आपण 3-4 प्लॉट होते ते सर्व प्लॉट आपण लोडिंग करत आता आणलेले आहेत. आता फक्त आपल्याकडे असे डबल बाटचे 2च प्लॉट राहिलेले आहेत. बघू शकतोय आपण सर्व ठिकाणी अशा प्रकारचं लोडिंग हे जबरदस्त चाललेलं आहे. खात्रीशीर रोपाबरोबरच आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, शासनमान्य नर्सरी, अनुदानला बिल, रोपं घरपोच. तर अशी ही जी रोपं आहेत केशर आंबा डबल बाट 5 किलोच्या बॅगमध्ये. आता आपल्याकडे 1 वर्षाचं जे रोप येतं सिंगल बाट ते जे आहे ते 90 रुपये पोच होतं महाराष्ट्रात. त्याचबरोबर 2 वर्षाचं रोप आहे हे 200 रुपये पोच, 3 वर्षाचं रोप आहे ते 850 रुपये पोच, 40 किलोची बॅग असते. 60 किलोच्या बॅगमधलं रोप 1200 रुपयाला बसते इथं जाग्यावरती. 5 वर्षाचं 2000ला मिळतं. अशी सर्व रोपं 5 वर्षापर्यंत तयार झाडं मिळतात. त्यानंतर आपल्याकडे चिंच असेल PKM, त्याचबरोबर आवळा नरेंद्र 7, नरेंद्र 4, NH 7, NH 4, Thai सफेद जांभळ असेल, कोकण भाटवली जांभळ असेल, चिक्कू कालीपत्ती, लिंबू साई सरबती, कलमी मार्केट लिंबू, फणस वेतनाम मारली, हे सर्व असे मदर प्लांटचे बांधायला बघतोय आपण. जांभळ असेल बघू शकतोय, अशा वेगवेगळ्या जातीचे मदर प्लांट, आंब्याचे पण असतील, केशर आंबा, असे सर्व 35 एकरामध्ये मदर प्लांट आहेत. ह्या वर्षी आपण ह्या झाडाचं 5-5 कॅरेट माल काढलेला आहे. झाडाच्या वाती दिसतात, बघू शकतोय आपण. कारण स्वतःचे मातृवृक्ष असल्यामुळे मदर प्लांट आहेत. शेतकरी बंधूंना शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदानला बिल हे सर्व मिळणार, खात्रीशीर रोपावरून नियोजन मिळणार. स्वतः मी बेशहरी असल्यामुळे जी माझी फळ पिकांची लागवड आहे महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात आहे. तसेच जी रोपं सिलेक्शन करून भरली जातात, आमचे नर्सरीचे अनुप सर जे आहेत स्वतः गाडी लोड करताना स्वतः येऊन इथं जे रोप आपल्याला योग्य वाटतं ते शेतकरी बंधूंना देतात. अशा प्रकारचे एवढं परफेक्ट नियोजन असतं आपलं. आणि शेतकरी बंधूंना अशी सर्व रोपं घरपोच आमचे ड्रायव्हर साहेब असतील जे 24 तास आमच्यासाठी शेतकरी बंधूंना व्यवस्थित सर्व्हिस देऊन रोपं महाराष्ट्रभर पुरवत असतात. अशा प्रकारची ही रोपं लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आणि आता ही जी रोपं लावताना आपल्याला खड्डा घ्यायचा आहे, त्याला आपण ट्रॅक्टरनं सरी सोडायची आहे. सरीमध्ये खड्डा घेऊन 1 बाय 1चा त्यामध्ये शेणखत, निंबळपेंड, थिमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड 12-61 आणि 22 इंच आळवणी द्यायची आहे. 1 महिन्यानंतर झाडाचा शेंडा कट करणे. शेंडा कट करणे म्हणजे जमिनीपासून साधारण आपण 2 फूट ठेवून रोप इथून अशा प्रकारे आता जे व्हिडिओमध्ये मी दाखवत आहे तर असा शेंडा कट करून इथं 3 पानं काढायची आहेत. विरुद्ध बाजूची 3 पानं काढली की झाड फुटवा घेतं आणि फुटवा कसा येतो तो पण आपल्याला या व्हिडिओमध्ये दाखवला जाईल. या जी जा. फुटवा जर म्हटलं तर शेतकरी बंधू असा फुटवा येतो. आता मी ह्याच्या आधी एका शेतकरी बंधूंना असा शेंडा कट करून दाखवलेला, असा फुटवा येतो. हा फुटवा साधारण 2.5 महिने झाल्यानंतर परत कट करून तिथं 3 पानं काढायची आहेत. तर अशा प्रकारची जी खराब रोपं वाढतात ते आमच्या सीमाताई असतील नर्सरीच्या ज्या गाडी लोडिंग करण्याचं त्यांचं काम असतं. तर अशा प्रकारचे लोडिंग बघू शकतो आपण. शेतकरी बंधू खात्रीशीर रोपाबरोबरच आपल्याला जे खराब रोप इथं जाग्यावरतीच आपण चेंज करतो आहे आणि चांगली रोपं शेतकरी बंधूंना देतो आहे. बघू शकतो आहे सर्व रोपं सिलेक्शन झाल्यामुळं शेतकरी बंधूंना चांगली रोपं, निरोगी रोपं, सशक्त रोपं. सीमा मावशी ते रोप काढा, आता जे टाकलेलं होतं ते, आता जे टाकलं ते लास्ट, हां ते काढा रोप. बघू शकतो आहे असं परफेक्ट नियोजन असल्यामुळं शेतकरी बंधूंना रोपात आल्यानंतर 8 दिवस ठेवा, नंतर लागवड करा आणि तुम्हाला जे खत पाणी शेड्यूल दिले त्या पद्धतीनं नियोजन करा, जेणेकरून आपली बाग डेव्हलप होईल आणि आपल्याला योग्य सल्ला मार्गदर्शन मिळेल. बुकिंगनंतर रोपं घरपोच, खात्रीशीर रोपाबरोबर सर्व नियोजन, सल्ला, मार्गदर्शन. माझे व्हिडिओ साध्या सरळ सोप्या भाषेत असतात. लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन, अनुदानला बिल, खात्रीशीर रोपाबरोबरच महाराष्ट्रात सर्व ठिकाणी घरपोच अशा प्रकारची ही रोपं. तर न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.